काय नेमकं काटी गेली परिसरातील सध्याची परिस्थिती आहे रात्री या ठिकाणी जमाव देखील देखील करण्यात माहिती मिळाली यामध्ये दर्गा आहे साखी बाबा दर्गा माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याची ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते अधिकारी होते वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं त्याबद्दल के त्या त्यांना तात्काळ नियंत्रण आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतित शांतता आहे पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे सत्तावन्न मोटरसायकल ज्या संस्थिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे यामध्ये एकवीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे